गोंदिया जिल्ह्यातील आमगाव आणि सालेकसा या दोन तालुक्यातील अठ्ठेचाळीस गावांना पाणी पुरवठा करणारी बनगाव पाणी पुरवठा योजना ही विविध कारणांनी नेहमी चर्चेत असते. यावेळी मात्र या पाणी पुरवठा योजनेचे विद्युत देयके प्रलंबित असल्याने महावितरणद्वारा या पाणी शुद्धीकरण केंद्रावरील विद्युत पुरवठा बंद केला आहे. तर तेवीस ऑगस्ट पासून आमगाव नगर परिषद क्षेत्रातील सात गावे आणि ग्रामीण भागातील बावीस गावांना पाणी पुरवठा हा बंद करण्यात आला आहे. त्यामुळे भर पावसाळ्यात आता नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी इतर ठिकाणी पायपीट करावी लागत आहे. अनेक ठिकाणी रोगराई पसरत असताना पिण्याचे शुद्ध पाणी मिळत नसल्याने नागरिकांनी ही योजना लवकरात लवकर सुरू करावी अशी मागणी केली आहे.
गेल्या एक महिन्यापासून पाणी पुरवठा बंद आहे. वारंवार पाणी पुरवठा बंद राहत असते आणि पाण्यासाठी आम्हाला इतर इकडे तिकडे भटकावं लागत आहे आणि पावसाळ्याचे दिवस अस असले तरीही रोगराई पसरत आहे आणि पिण्याच्या पाण्यासुद्धा पाण्यासाठी सुद्धा आम्हाला खूप दूरवरून पाणी आणायला लागत आहे आणि रोगराई पसरत असल्यामुळे मुलांच्या तब्येतीमध्ये फरक पडला आहे आणि शाळेच्या सुट्ट्या होत आहेत. लवकरात लवकर पाणी पुरवठा सुरू करण्यात यावं, मला शुद्ध पाणी मिळावं. हे वारंवार बंद होत आहे, याच्यावर काहीतरी तोडगा काढावं आणि लवकरात लवकर पाणी पुरवठा पुरवण्याचा प्रयत्न करावा.